Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बावीस जानेवारी धार्मिक उत्सवाच्या निमित्ताने अमरावती शहरात वेगवेगळ्या भागात मोठे झेंडे लावण्यात आले होते. ते झेंडे काढण्याची मोहीम महानगरपालिका प्रशासनाकडून तेवीस जानेवारीला संध्याकाळी सुरू करण्यात आली. या दरम्यान फ्रेजरपुरा परिसरात असलेल्या सरदार चौकात दोन समाजाचे झेंडे लागले होते. या झेंड्याच्या वादामध्ये दोन समाजांनी चांगलाच गोंधळ घातला होता. ही बाब पोलिसांना कळताच फ्रेजरपुरा परिसरात पोलिसांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून एस आर पी एफ जवानांची एक तुकडी परिसरात दाखल झाली आहे. पोलिसांनी दोन्ही समाजाच्या मोहल्ल्यामध्ये शांतता बैठक घेऊन समजूत घालून शांतता ठेवण्याचं आवाहन केलं आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईत आंदोलन सुरू होणार आहे. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी अर्धापुरा तालुक्यातील मेडला बुद्रुक येथील मराठा समाज बांधव आज मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी जरांगे पाटील यांना पाठिंबा देणार येणार असल्याचे यावेळी मराठा समाज बांधवांनी सांगितलं आहे.
मराठी समाजाला आरक्षण का देत नाहीत? यांच्या संग समदे नेते घ्या, यायचे समदे पक्ष महाराष्ट्रात येतात, हे गुवाहाटीला जातात, यायला चार दिवसात गुवाहाटी येते, यायचं सरकार, यायचं मुख्यमंत्री चार दिवसात यायचा मुख्यमंत्री होतो. शिंदे गट एकटं होतो, शिंदे गटाआधी शिवसेनेतून शिंदे गट होतो. यायला हे का प्रकारने हे करायतात आणि मराठी समाजाला आरक्षण म्हणता, कुणबी प्रमाणपत्र नाही कोणाचे कुणबी इतक्या नोंदी सापडून सुद्धा ते कुणबी पण प्रमाणपत्र सापडून सुद्धा हे मराठी आरक्षण देत नाहीत. इतक्या नोंदी सापडून सुद्धा यायची तरतूद होत नाही, तरी हा मराठी समाजाला हे वापरण्याचा प्रकार करतात आणि मराठी समाजाला वापरण्याचा प्रकार हा करू नये. यामुळे आम्ही सर्व बांधव मुंबईला जात आहे. शेवट पर्याय मुंबईला आता एकच पर्याय आहे, जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत मुंबईहून येत नाही.
जोवर आरक्षण देत नाही तोवर मुंबईहून हटणार नाही म्हणून.
जर यांना आरक्षण नाही दिलं तर आम्ही आत्महत्या मुंबईत करणार, मुंबईत आमचे मुर्दे उठणार.
भाजप विरोधात आवाज उठवण्याविरोधात ईडीचा फास आवळला जातोय. संपूर्ण महाविकास आघाडी रोहित पवारांसोबत आहे, असे वक्तव्य शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवारांना देखील टोला लगावला आहे. अजित पवारांना ईडीने छळ केला, मात्र आज त्यांना शांत झोप लागते कारण ते भाजपसोबत आहे, असा टोला शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लगावला आहे. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते.
दोन मित्र पार्टनरशिपमध्ये चायनीज गाडी सुरू करणार होते. या आनंदात दोघांनी पार्टी दिली. मात्र या दारू पार्टीमध्ये क्षुल्लक वादातून दोघांमध्ये वाद झाला. या वादातून एका मित्राने मित्राचीच हत्या केल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्व आडिवली परिसरात मध्यरात्री सुमारास घडली. वाजिद सय्यद असं मयत तरुणाचं नाव असून या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी परेश शिलकर या तरुणाला ताब्यात घेत अटक केली आहे. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. सिडको वाळूज महानगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांना रम्य वातावरण लाभावे यासाठी सिडको प्रशासनाच्या वतीने उद्यान तसेच क्रीडांगणाची निर्मिती केली होती. मात्र आज ही उद्याने तसेच क्रीडांगणे ओसाड पडली आहे. संपूर्ण मैदान परिसरात कचऱ्याचे प्रमाण वाढले आहे व काटेरी झुडपांच्या विळख्यात अडकले आहेत. परिसरातील रहिवासी नागरिकांनी अनेकदा सिडको प्रशासनाला परिसरातील उद्यानाचा तसेच क्रीडांगणाचा विकास करावा म्हणून मागणी केली होती. मात्र विकास कामाकडे सिडको प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अनेकदा लोकांना जुन्या घराचं रिनोव्हेशन करताना अशा काही वस्तू सापडतात ज्या बघून ते हैराण होतात. अनेकदा बघण्यात आलं की लोकांना जुन्या घराच्या भिंतीत शेकडो वर्ष जुनी बॉटल सापडते, तर कधी काही खजिना मिळतो. अशा गोष्टी बघून लोक अवाक होतात. पण नुकतंच जुन्या घराच्या बाथरूममध्ये जे सापडले ते बघून लोक घराच्या बाहेर पळाले. वॉशिंग्टनमध्ये घराचं रिनोव्हेशन काम करता असताना ठेकेदारांनी जेव्हा बाथरूममधील बाथटब सरकवलं तेव्हा त्यात एक बॉक्स आढळला. या बॉक्समध्ये जे दिसलं ते बघून ठेकेदाराला घाम फुटला. या बॉक्समध्ये एक ग्रेनेड म्हणजेच हातबॉम्ब सापडला आहे. बीड जिल्ह्यातील शाळेत विद्यार्थ्यांना मारहाण करून विष पाजल्याप्रकरणी सहा विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिले आहेत. तीन महिन्यांपूर्वी सहा विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश औरंगाबाद खंडपीठाने दिले आहेत. पोलिसांनी गुन्हा न नोंदवल्यामुळे विद्यार्थ्यांनी कोर्टात धाव घेतली होती. हे प्रकरण आष्टी तालुक्यातील चिखली येथे घडले होते. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल का केला नाही असे म्हणत कोर्टाने नोटीस पाठवली आहे. बीडच्या शिरूर तालुक्यात संत खंडोबा बाबा मंदिर संस्थानच्या विकास कामासाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. त्यावेळी धनंजय मुंडे यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. मी आणि पंकजा भगवान बाबा आणि मुंडे साहेबांनी बरोबरी करू शकत नाही असं धनंजय मुंडे म्हणाले आहेत. मराठा आरक्षणासाठी व मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी नाशिकमधून मराठा बांधव मोठ्या संख्येने पिंपरी चिंचवडच्या दिशेने रवाना झाले आहेत. नाशिकच्या सीबीएस येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून मराठा बांधव पायी निघाले आहेत. नाशिकवरून सिन्नरला जाणार आणि त्यानंतर पिंपरी चिंचवडला जाणार असल्याची माहिती यावेळी मराठा बांधवांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रतिकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठण रस्त्यावर आज दोन दुचाकीचा भीषण अपघात होऊन रस्त्यावरच एका दुचाकीने पेट घेतला आहे. यामध्ये पैठणकडून शेवगावकडे जाणाऱ्या व शहराकडून पैठणकडे येणाऱ्या दोन दुचाकी समोरासमोर भिडल्या आहेत. अपघातात एवढा भीषण होता की जागेवर दुचाकी जळून खाक झाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.